Organic morning sir.
Morning.
हरिंग
Organic Bharat मिशनमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण कुठे आलेला आहात, आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना परिचय द्या.
पालोद.
पालो. तुमचं पूर्ण नाव?
किशोर देवीदास दांडगे.
ओके. तालुका, जिल्हा?
अ, स- सिल्लोड.
तालुका सिल्लोड.
जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
तर अ, आज आपण ह्या गव्हाच्या प्लॉटमध्ये बस अ, आपण उभा राहिलेलो आहोत. तर ह्या गव्हामध्ये तुम्ही Multiplier तंत्रज्ञान वापर केला आहे?
हो सर.
ओके.
हं.
तर अ, तुम्ही हे तंत्रज्ञान वापर केल्याच्या नंतर काय अनुभव आपल्याला आला?
आणि बस असे फुटवे फार निघत आहे आणि
हां.
गव्हाची क्वालिटी.
क्वालिटी वगैरे मस्त आहे.
हां.
हो.
ओके.
पानाची साईज पण.
पाण्याची साईज पण मोठी आहे.
पानाची साईज मोठी आहे.
पण मोठी आहे. हं.
बरं. आणि अ, आजूबाजूचे काही शेतकरी आहेत, बरोबर?
हो हो.
तर त्यांच्या गावामध्ये आणि तुमच्या गावामध्ये तुम्हाला बदल वाटतोय गेल्या वर्षीपेक्षा?
हो हो वाटतो सर.
वाटतोय?
हं.
ओके. आत्तापर्यंत किती दिले याला?
सर, आतापर्यंत दोन किलो दिला.
रासायनिक खत?
ते पण आपलं थोडं थोडं दिलं ते, म्हणजे एक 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 आपलं युरिया आणि सुपर फॉस्फेट.
अ, गेल्या वर्षीपेक्षा कमी केला का तेवढाच दिला?
नाही, कमी करा सर.
गेल्या वर्षीपेक्षा कमी केला तरी पण गहू चांगला आहे आपला, बरोबर?
हो. हं, हं.
तर आपण इथं बाकीचे शेतकरी आहेत, गजानन भाऊ आहेत, अ, बाकी सगळ्या शेतकऱ्यांना विचारूयात. राहुल सर आहेत, आपले ऋषिकेश जाधव सर आहेत. तर अ, सर, तुम्हाला का गहू कसा वाटला हा?
बोला.
हां, बोला बोला, तुम्हीच तुम्हीच.
तुम्ही तुम्ही
गहू एकदम चांगलं वाटलं.
चांगला आहे.
हा, एकदम.
पत्ती कशी आहे गव्हाची?
हा, पत्ते एकदमच जाड आहेत, क्वालिटी हिरवीगार आहे.
हां, बरोबर.
हं.
गजानन भाऊ, तुम्हाला?
सर, गव्हाचं बघायला जर गेलं तर आतला बाग बाजूचा जो प्लॉट आहे आणि त्या प्लॉटमध्ये खूप डिफरंट आहे, कारण तो प्लॉटचे जे पानं आहे ते एकदम छोटे छोटे आणि ह्या प्लॉटचे पानं जे एकदम रुंद आहे आणि क्वालिटी सुद्धा जबरदस्त आहे.
हां, बरोबर. हां हां, बरोबर बरोबर.
आणि आता जे याच्यातल्या ज्या बाळीमधून जे गहू वंबी निघणार आहे सर, ती वंबी सुद्धा लंबीच राहणार आहे.
हां, क्या बात आहे.
एकदम जबरदस्त दिसतोय सर. आणि फुटवे जर म्हणले सर याच्यामध्ये तर कमीत कमी फुटवे आपल्याला दहा ते बारा फुटवे जास्त अजून फुटवे निघायला पाहिजे होते, पण त्यांचं थोडं लेट झालं, त्याच्यामुळं काय अडचण नाही, गहू लेट झालं.
बर. हं. हां, गहू लेट आहे. बरोबर, काय हरकत नाही, त्या मानाने मग चांगला आहे. ओके सर, तुम्हाला काय वाटतं गहू प्लॉट बघून हा?
सर, मला असं वाटतं की याचे जे क्वालिटी आहे एकदम अतिउत्तम आहे आणि फुटवे जादा आहे.
हां. हं, हं.
इतर गावापेक्षा यांना फुटवे जास्त आलेले आहे
कलर.
बरोबर
आणि क्वालिटी चांगली आहे आणि याचं सरासरीपेक्षा उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत अ, शेतकरी तुम्ही समाधानी आहात का?
हो सर.
अ, बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावं का?
माझं म्हणणं आहे सर, सर्वांनी घे- घ्यायला पाहिजे Multiplier.
बरोबर. ओके.
हो, माझी इच्छा आहे सर्वांनी वापरायला पाहिजे आणि असं क्वालिटी दाखवायला पाहिजे.
बरोबर.
हां.
ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये अ, तुम्ही सामील झाल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
नमस्कार.